हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. <clears throat> खूप दिवसांनी आज व्हिडिओ बनवत आहे. आपली स्वतःची स्ट्रगल आपल्याला स्वतःला माहिती असते. आपल्या महिन्याचं जे काही आपण काम आहे ते करतो, आपल्याला माहिती असतं त्याच्यात आपल्याला किती काय मिळणार आहे. तरी पण एखादी वस्तू घरात आपल्याला एक्स्ट्रा भेटावी म्हणून आपण दिवस रात्र अहोरात्र कष्ट करतो, जीवाचा आटापिटा करतो, आक्रांतांडव करतो आणि ती वस्तू घेण्यासाठी आपण भरपूर म्हणजे भरपूर कष्ट करतो. तरीही ती वस्तू जर नाही आपल्याला भेटली तर त्याच्यासारखं दुःख मनाला कोणतंही नसतं. पण हां, एक की मनाला एक समाधान असतं की ती वस्तू घेण्यासाठी आपण इतका जीवाचा, इतका जीवाचा आक्रांतांडव केलेला असतोय, इतकं कष्ट केलेलं असतंय की विचारण्याच्या पलीकडं. मग ते एक न राहून मनाला समाधान असतं की कुठे ना कुठेतरी आपण कमी नाही पडलो, आपण तर कष्ट केलं, आपण बघितलं तिथंपर्यंत पोचू शकतो का, नाही पोचू शकलो, ते एक आपल्या नशिबाचा बॅड लक आहे, सोडून द्या. पण समाधान आहे हा, दिवस रात्र आपण कष्ट केलं त्या त्या गोष्टीसाठी, नाही मिळाली तर नाही मिळाली, पण मनाला समाधान आहे.